Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. दिवस होता हा गुरुवारचा, म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. आणि सकाळी इतकं छान ऊन पडलेलं होतं. जवळपास 3 ते 4 दिवसांनी आज ऊन निघालेलं होतं, कारण थोडंसं क्लाउडीच होतं 3 ते 4 दिवसांपासून. म्हणून मग मी म्हटलं की एक क्लिप रेकॉर्ड करूया. आणि जोपर्यंत बाहेरचा नजारा तुम्हाला दाखवत नाही ना, तोपर्यंत तर हा एखादा व्हिडिओ अपूर्णच असतो असं मला वाटतं. म्हणून मी नेहमी माझी झाडंही तुम्हाला दाखवत असते. आणि आज मी ठरवलं होतं की लिव्हिंग रूममध्ये पूजा मांडायची. मी नेहमी देवघराच्या समोर छोटीशी पूजा मांडत होती, पण मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि उद्यापनाचा दिवस आहे, सुवासिनीही येतात, म्हणून म्हटलं एक छोटंसं आणि छानसं असं डेकोरेशन इथे टीव्हीच्या खालीच करावं. म्हणून टीव्हीच्या इथला जो टेबल होता तो मी साईडला ठेवला, ती जागा पूर्ण स्वच्छ केली. आणि हे जे डेकोरेशन आहे ते आमच्या गणपतीचं डेकोरेशन आहे, तुम्ही बघितलंच असेल. पण त्याच्या खालीही मोठं आसन आहे, ते मी नाही काढलं कारण ते खूप मोठं आहे. मला फक्त ह्या मागच्या डेकोरेशनची गरज होती, कारण ते खूप सुरेख दिसत होतं. म्हणून मग माझ्या डोक्यात एक आयडिया आली की याला लावूया. आणि त्यामध्ये एक छोटासा बारीक लाईटही आहे, तर त्याने अजूनच छान दिसत होतं डेकोरेशन. म्हणून मग माझी इच्छा होती की मी ह्या डेकोरेशनला इथे नक्कीच यूज करेल आणि शेवटच्या गुरुवारी मी नक्कीच वापरेल. तर मी ते डेकोरेशन काढलं आणि त्याला जसंही मी तिथे नुसतं ठेवलंच, अजून तर पूजा वगैरे काहीच मांडलेली नव्हती, तोपर्यंत तिथला पूर्ण लूक असा चेंज झाला. नंतर मी पूजा मांडायला सुरुवात केली आणि घरातली पूर्ण कामं आवरून मग मी पूजा मांडायला घेते. म्हणजे घर पूर्ण आधी स्वच्छ करून घेते. त्यानंतर पिल्ल्याचं जेवण असतं, त्याला सुट्ट्या आहेत सध्या क्रिसमसच्या 1 तारखेपर्यंत, सो त्यामुळे त्याचं सर्व आवरावं लागतं आणि त्याला व्यवस्थित शांततेत एका जागेवर बसवून मग मला ही पूजा मांडायला घ्यावी लागली. तरीही मध्ये मध्ये येत होता, परेशान करत होता आणि त्यामुळे मग मला अजूनच जास्त परेशानी होत होती. पण देवी आईची सेवा करताना मला कुठल्याच गोष्टीचं असं टेन्शन येत नाही की मी हे कसं करणार. मी सर्व तिच्यावर सोडून देते की आई तुलाच करून घ्यायचं आहे सर्व आणि आता तू बघ कसं करायचं. तर ते आपोआप घडत जातं. आणि बऱ्याचशा गोष्टी ना सारख्या होत होत्या. म्हणजे मागे बघा डेकोरेशनचा कलरही आणि ड्रेसचा कलर जवळपास मॅच झालेला. आणि नंतर मी जो देवीला नेकलेस काढला होता घालायला, हा बघा, तर त्यात जे मणी होते त्यांचाही कलर देवी आईच्या ड्रेसवर मॅचिंग झालेला. सो ह्या गोष्टी सर्व आपोआप घडत होत्या. आणि माझ्या मनात हे काहीच नव्हतं की मी गळ्यात ज्वेलरी देवीच्या असं घालेल, पण मी अचानकच तिला काढून आणले आणि जेव्हा मी घालायला गेले तेव्हा मला ते रिअलाईज झालं की हे सर्व तर सारखंच आहे, म्हणजे जवळपास मॅचिंग होतंय. आणि मग मला अजून जास्त आनंद होत होता ती पूजा मांडायला आणि मी मनापासून सर्व करत होती. मला खरंच खूप मस्त वाटत होतं. आणि मार्केटला जाऊन मी ह्या आई तुळजाभवानीचा मुखवटा आणलेला होता, जो मला खूप खूप खूपच आवडला आणि खूप मस्त वाटत होता. देवी आईला बघा किती छान रूप असं आलेलं होतं. ड्रेसवर मॅचिंग त्यांनी चुन्नर दिलेली होती, पण मी ती न घालता देवी आईला लाल चुन्नर घातली, कारण देवी आईला लाल कलरची चुन्नर खूप आवडते.
म्हणून मग मी तीच देवी आईला चढवली आणि नंतर उंबरठ्याचं पूजन करायला घेतलं. तर सर्वात आधी उंबरठ्याला लेपन केलं आणि मग त्याची पूजा वगैरे करून छान दरवाजात पण रांगोळी काढली आणि दरवाजाही छान रेडी केला. त्यानंतर देवी आईची पूर्ण पूजा केली, हळद कुंकू वाहून घेतलं, सर्व जशी पूजा होती मंत्र वगैरे सर्व म्हणून घेतलं, देवी आईची आरती केली आणि दुपारची जी पूजा होती ती अशाच प्रकारे संपन्न झाली. तर इथे बघा आता फायनली तुम्हाला पूर्ण पूजा मांडलेली दिसेल आणि अशा प्रकारे रांगोळी वगैरे काढून मी छान पूजा मांडलेली होती. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि सध्या तुमचं खूप सारं प्रेम माझ्यावर आहे, तर हे असंच प्रेम माझ्यावर असू द्या. त्यानंतर ही वेळ होती संध्याकाळची, आईची आरती केली, जे आईचं कथा होती ती वाचली आणि नंतर देवी आईला संध्याकाळचा नैवेद्यही दाखवला. आणि उंबरठ्याची रांगोळी राहिली होती दाखवायची, सो ती बघा रांगोळीही छान झाली होती. उंबरठ्याचं पूजनही झालं संध्याकाळचं आणि देवी आईची संध्याकाळची जी सेवा होती ती पण झाली. बायका यायला लागलेल्या होत्या बऱ्याचशा, पण मी कोणाचंच रेकॉर्ड नाही केलं. तर चला ह्या व्लॉगला मी आता इथंच थांबवते. भेटते लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.